नमस्कार मित्रांनो, आता या ठिकाणी आपण वाफ्यातनं डायरेक्टली मान नसलेला कांदा उपटू आणि त्याचे ॲव्हरेजली साईज बघू. आता तुम्ही बघू शकता ही जी साईज आहे एकदम मिनिमम, म्हणजे ही गोलटीच झालेली असती जर आपण हे सोडलं नसतं. अजूनही आपण त्याला एखादं पाणी देऊन याच्या प्लस साईज करू शकतो. आता पूर्णतः तुम्ही बघू शकता याचं पण एवढं काही विशेष असं नाळ नाही, तरी हा कांदा मीडियमच्या वरती आहे, म्हणजे I think 50 plus याची साईज झालेली आहे. तर खूप असे चांगले प्रॉपर रिझल्ट आलेले आहे आपल्याला. 100% तुम्ही K44चा वापर करा, 100% तुम्हाला उत्पन्नात बदल हा 100% दिसून येईल. तर माझ्याकडं एकंदरीत 12 ते 13 एकर क्षेत्र कांदा आहे. त्यात आपला पहिले 3 एकर आपला हा अर्ली स्टेजला होता कांदा, जो की तो आता पूर्ण आता हार्वेस्टिंग झालेला आहे. त्याला पण आपण K44च वापरलं होतं. त्याचे साईज कलर खूप छान होते, मार्केट पण खूप छान भेटलं त्याला. आणि आता हा जो रांगडा आहे हा मधला पिरियडचा कांदा, हा पण कमीत कमी 3 ते 4 एकर कांदा आहे आपला, आपण याला पण वापरलेलं आहे. त्याची पण साईज खूप चांगली आहे आणि उर्वरित आपण उन्हाळे त्याला पण आपण वापरणार आहे, पण त्याची आत्ताशी लागवड झालेली आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी हरीश गायकवाड, राहणार उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आपण या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. मिनिमम एकराचा प्लॉट आहे हा. आपण याला K-44 monsoon कंपनीचं वापरलेलं आहे. माझे मित्र आहे भूषण निकम, त्यांनी मला हे सजेस्ट केलेलं होतं. याआधी मी K-44 वापरलेलं नव्हतं. थोडी मुरमाड जमीन असल्यामुळं साईजला मला कायम प्रॉब्लेम असायचा, मग त्यामुळं खतांचा वापर, अति पाणी देणं हे प्रमाण खूप असायचं. पण ह्या वर्षी मी पाणी पण खूप कमी वापरलं, खतांचं पण दोनदाच नियोजन केलं आणि मला जी मिळालेली साईज आहे ती खूप छान आहे. आणि आता कांदा थोडा ओलसर आहे जमीन, काल रात्री पाऊस झालेला आहे इथं, नाहीतर कलर पण खूप छान आहे, एकदम एकच नंबर कलर आलेला आहे कांद्याला. कांद्याची साईज पण आहे. प्लॉटमध्ये कुठल्याही वाफ्यात जा, कोणत्याही कोपऱ्यात जा, असं नाही की जिथं चांगलं आहे तिथं आपण उभं आहे. कुठेही गेलं तरी एकसारखी साईज. काही कांद्यांना नाळ पण नाही, तरी खूप प्रमाणात साईज उचललेली आहे कांद्यांनी. म्हणजे मीडियमच्या पुढचाच कांदा आहे, गोलटी हा विषय इथं नाहीच आहे डायरेक्ट. तर नक्की तुम्ही एकदा K-44 वापरा, अनुभव घ्या. K-44 खूप छान प्रोडक्ट आहे. एकंदरीत मला मागच्या वर्षाच्या तुलनेत किंवा इथून मागच्या तुलनेत मिनिमम मला जे 100% पैकी 70% उत्पन्न निघायचं, तर ते आता कमीत कमी 90 ते 95% माझं वाढलेलं आहे. 20 ते 25% माझं उत्पादन यावर्षी वाढलेलं आहे. हे सगळं K-44 सोडल्यामुळे झालेलं आहे. अतिशय रिझल्ट असे खूप चांगले आलेले आहे. प्लॉट 70 दिवसाचा होता त्यावेळेस सोडलेलं आहे, आज 90 दिवसाचा प्लॉट आहे. पूर्णतः कांदा हार्वेस्टिंगला आलेला आहे. 10 ते 15 दिवसात कांदा पूर्ण खाली होऊन जाईल.